लाडकी बहीणसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवला, बिरसा फायटर्सचा निवेदनाद्वारे विरोध. लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये वळवलेला निधी आदिवासी विकास विभागास परत करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तसेच आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिलिसापडा अध्यक्ष वणसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे रोहिदास वळवी, पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या जोरावर महायुती सरकारच्या उमेदवारांना भरभरून मते मिळाली असून महायुती सरकार सत्तेवर आले आहे. ही योजना राबवण्यासाठी सरकारला डोकेदुखी निर्माण झाल्यानंतर यापूर्वीही सरकारने विकासापासून वंचित घटकातील आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागातील एकूण सात हजार कोटी रुपये लाडक्या बहीण योजनेसाठी वळवले आहे. यानंतर पुन्हा मे दोन हजार पंचवीस महिन्यात आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी वळवला आहे. ही बाब आदिवासी समाजाच्या विकासासाठी अत्यंत धोकादायक व अन्यायकारक आहे. सरकारने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्प अधिवेशनात अनुसूचित जमाती उपाययोजनेसाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यापैकी अनुसूचित जमातीसाठी देण्यात आलेला सहाय्यक निधी तीन हजार चारशे वीस कोटी अनुदानित अनुदानातून मे महिन्यासाठी तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवला आहे. यातून सरकारने आदिवासी बांधवांच्या विकासाला कात्री लावली आहे. आदिवासी बांधव अजूनही आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित आहेत. विकासापासून कोसो दूर असून आदिवासींचा व मागासवर्गीय समाजाचा विकास करायचा असेल तर त्यांचा निधी हा त्यांच्याच विकासासाठी मिळाला पाहिजे. म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विकास विभागाचा यापूर्वीचा तीन हजार कोटी व आत्ताचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवला आहे. तो आदिवासी विकास विभागास परत करण्यात यावा, हीच नम्र विनंती. अन्यथा सरकारच्या या निर्णयाविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडनं राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनाला देण्यात आला आहे.
महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवलेला आहे. यापूर्वी सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विकास विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी वळवलेला होता. पुन्हा आदिवासी विकास विभागाचा हा निधी मे महिन्यासाठी सरकारने वळवलेला आहे. वारंवार आदिवासी विकास विभागातील आमदार, खासदार या विषयावरती बोलत नाहीत, म्हणून सरकार आदिवासी विकास विभागाचा हा निधी वळवून आदिवासी विकास विभागावरती अन्याय करत आहे, आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहे. आदिवासींचा विकास जर व्हायचा असेल तर आदिवासींचा निधी हा आदिवासींनाच मिळायला पाहिजे, परंतु सरकार वारंवार या योजनेसाठी आदिवासींचाच निधी हडप करत आहे, म्हणून त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पहिलेपासूनच आमच्या आदिवासी या नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये अजूनही लोकांना पाणी नाही, रस्ता नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा मूलभूत समस्यापासून अजूनही आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. म्हणून आमचा निधी हा आम्हालाच मिळायला पाहिजे. म्हणून जो काही आदिवासी विकास विभागाचा निधी वळवलेला आहे तो परत करावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.